आपण पाहत आहात बी व्ही महाराष्ट्र न्यूज, खबरबात महाराष्ट्राची.
आराई येथे ओमकारेश्वर महादेव मंदिरात महाशिवरात्री मोठ्या उत्साहात साजरी. बागलाण तालुक्यातील आराई येथे ओमकारेश्वर महादेव मंदिरात महाशिवरात्री मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. येथे महादेव मंदिरात पहाटेपासून शिवभक्तांनी दर्शनासाठी गर्दी केली. एक लोटा जल सब समस्या का हल या शिवपुराण कथावाचक पंडित मिश्रा यांनी सांगितलेल्या विधीप्रमाणे सर्व शिवभक्त शिवपिंडीवर पाणी, बेल, फुले, फळ, दूध, नारळ वाहत होते. ओमकारेश्वर महादेव मंदिरात ग्रामपुरोहित चेतन चंद्रात्रे, निलेश चंद्रात्रे यांनी महादेवाला अभिषेक, रुद्राभिषेक, रुद्रयाग, सत्यनारायण पूजा इत्यादी यथासांग विधी केल्या. महादेवाच्या पालखीची संपूर्ण गावातून सवाद्य मिरवणूक काढण्यात आली. मिरवणुकीत शिवभक्त शिवनामाचा जयघोष करीत होते. ओमकारेश्वर महादेव मंदिर उत्सव समितीच्या वतीने हरिभक्त पारायण निवृत्ती महाराज नांदुर्डीकर यांच्या कीर्तनाचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. कीर्तनासाठी भाविक मोठ्या संख्येने उपस्थित होते. महाशिवरात्रीचा उपवास सोडण्यासाठी महादेव मंदिर उत्सव समितीच्या वतीने संपूर्ण गाव व पंचक्रोशीतील शिवभक्तांनी महाप्रसादाचे आयोजन केले. यावेळी हजारो भाविकांनी महाप्रसादाचा लाभ घेतला. महाशिवरात्री उत्सव यशस्वीपणे पार पाडण्यासाठी ओमकारेश्वर महादेव मंदिर उत्सव समितीच्या सर्व पदाधिकाऱ्यांनी हिरिरीने सहभाग घेतला. महाशिवरात्री उत्सव मोठ्या उत्साहात संपन्न झाला. भाविक मोठ्या संख्येने उपस्थित होते. बीव्ही न्यूज महाराष्ट्रासाठी संपादक विनायक इनामदारसह भालचंद्र अहिरे.